नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत पोवई नाक्याजवळील L I C colony या मोक्याच्या ठिकाणी विक्रीस उपलब्ध असणारा spacious two B H K bungalow. हा बंगलो श्री एस्टेट्स यांच्याकडे विक्रीस उपलब्ध आहे. या बंगलोचा प्लॉट एरिया तीन हजार तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीट आहे व बिल्डअप एरिया अकराशे स्क्वेअर फीट आहे. या बंगलोची अपेक्षित किंमत एक करोड तीस लाख रुपये आहे. पोवई नाक्यापासून हा बंगलो फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर असून या बंगलो सभोवतालचा परिसर हा पूर्ण विकसित आहे. हा बंगलो स्वतंत्र आहे व सोसायटीमधील नाही. या बंगलोची सर्व कायदेशीर कागदपत्रे श्री इस्टेट्स यांच्याकडे उपलब्ध असून तुम्ही कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज सुविधा उपलब्ध करून घेऊ शकता. जर तुम्हाला याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.